याच शासकीय विश्रामगृहाला राज्यकर्त्याकडून आखाडा तयार करण्यात आलं होतं. शेतकऱ्यांच्या पोरावर अतिशय प्राणघातक हल्ला करून राज्यकर्ते हे गुंड आहेत हे त्यांनी त्या त्याच दिवशी सिद्ध केलं होतं. या सगळ्या प्रकरणामध्ये आमच्यावर हल्ला झाला, आम्ही हॉस्पिटलला ॲडमिट होतो. त्यानंतर आम्ही अजित पवारांना जाब विचारायला या ठिकाणाहून मुंबईच्या दिशा दिशेने निघालो. त्यावेळी वाटेत मला निरोप आले की अजितदादा हे पुण्यातच येणार आहेत आणि आपल्याला पुण्यात भेटायचं आहे. त्या ठिकाणी आम्ही पुण्यात संध्याकाळी दवाखान्यात ॲडमिट झालो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी अकराचा टाईम असताना अडीच तीन वाजले आम्हाला भेटायला. अजितदादांनी स्वतःला पंतप्रधानापेक्षाही जास्त संरक्षण त्या ठिकाणी मागवून घेतलं होतं. मग दादांना एवढी शेतकऱ्यांची भीती वाटते तर मग शेतकऱ्यांच्या पोरावर हल्ला करताना तुमच्या कार्यकर्त्यांनी हा का विचार केला नाही? त्यानंतर त्या सगळ्या घडामोडीनंतर भेट झाली. भेटीच्या दरम्यान अजितदादांनी आम्हाला शब्द दिला होता की मंगळवारपर्यंत निर्णय होईल आणि मी शब्दाचा पक्का आहे हे महाराष्ट्राला माहीत आहे. राज्याच्या कृषी मंत्र्याच्या संदर्भात मंगळवारपर्यंत निर्णय होईल हे अपेक्षित होतं. आमच्यासह राज्यातला शेतकरी काल अजितदादांच्या निर्णयाकडे डोळे लावून बसला होता. आम्हीही त्या ठिकाणी रात्री बारा वाजेपर्यंत निर्णयाची वाट बघितली. आपल्या माध्यमांच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी पाहत होतो की राजीनामा होणार, समज देणार, खाते बदल होणार, ह्या सगळ्या प्रक्रिया आम्ही काल दिवसभर बघितल्या. परंतु शेवटी जे अपेक्षित आम्हाला होतं, शेतकऱ्यांच्या पोरांना होतं, ते काही घडलं नाही. महाराष्ट्र सरकारमध्ये तुम्हाला असे चुकीचे लोक सांभाळायचे हे काल सिद्ध झालंय. शेतकऱ्यांच्या बाबतीत असंवैधानिक शब्द वापरणारे लोक तुमच्या तुम्हाला पोसायचे का पोसायचे हे आम्हाला आणखीन कळालेलं नाही.
कुठल्या निवडणुकाचं गणित घालताय, कुठली रणनीती आखताय, का ह्याला काढल्यामुळं काय राज्यात इफेक्ट होईल, याच्याशी शेतकऱ्यांच्या पोरांना काहीही देणे घेणं नाही. परंतु काल शेतकऱ्यांच्या पोरांना आणि शेतकऱ्यांना असंवेदनशील कृषी मंत्री हटवला गेला पाहिजे एवढंच माहीत होतं, परंतु तो निर्णय झाला नाही. अजितदादा पवार आणि आमच्यात जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये अजितदादांनी मला शब्द देऊन सांगितलं होतं की मी शब्दाचा पक्का आहे आणि मंगळवारी निर्णय होईल, परंतु अजितदादांनी काल सिद्ध करून टाकले की ते शब्दाचे पक्के नाहीत. फक्त भाषणात बोलण्यापुरतं ते शब्द आता अजितदादाकडे राहिलेत. एवढा मोठा भ्याड हल्ला शेतकऱ्यांच्या पोरावर केला, पण आमच्या हल्ल्याचं सोडा, हे एक निमित्त झालं समजा, परंतु तुमचा तुम्ही दिलेला कृषी मंत्री या राज्यामध्ये त्या सभागृहामध्ये बसून पत्ते खेळतोय, ते रमी खेळतोय मोबाईलवरती. विधिमंडळाच्या चौकशी अहवालामध्ये बरंच काही निघणार आहे. तो अहवाल माध्यमांच्या समोर द्यायला पाहिजे त्या लोकांनी. मला मी मगाशी गाडीत येताना कुठल्या तरी टीव्ही चॅनलला पाहिलंय, अठरा ते बावीस मिनिट राज्याचे कृषी मंत्री हे रम्मी खेळत होते असा विधिमंडळाचा अहवाल आलेला आहे, परंतु तो आणखीन बाहेर प्रसारित केलेला नाही. मग शेतकऱ्यांच्या पोरांना ह्या कृषी मंत्र्याकडून काय न्यायाची अपेक्षा राहणार आहे? राज्याचे मुख्यमंत्री असतील, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, या लोकांनी काल सांगितलं की त्यांना समज दिले आणि दिलगिरी व्यक्त केल्याच्या नंतर त्यांना माफी दिली. पुन्हा आणखीन समजलं की शिंदे गटाच्या मंत्र्याचे आधी राजीनामे घ्या, मगच आमच्या राष्ट्रवादीच्या आमदारांचे मंत्र्याचे राजीनामे घेत दिले जातील. म्हणजे लहान लेकरासारखा खेळ या लोकांनी राज्यकर्त्यांनी लावलेला आहे. कुणीही गांभीर्याने गांभीर्याने घ्यायला तयार नाही. मुख्यमंत्री का हातबल झालेत हेही माहित नाही. शेवटी सर्वोच्च पद हे मुख्यमंत्र्यांकडे आहे, त्यांनी निर्णय घ्यायला पाहिजे होता. आज या या दिवसापासून आमचा आणि अजित पवारांवरचा विश्वास उडालेला आमचा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा अजितदादा पवार यांच्यावरचा विश्वास उडालेला आहे. ज्या अजित पवारांकडून पाठीमागच्या काळामध्ये धरण कोरडं होतं, त्या धरणात लघुशंका करू का म्हणजे त्यांनी ती वेगळ्या शब्द भाषेत वापरलं, पण तो शब्द मी वापरणार नाही, कारण आम्ही संवैधानिक शब्दाचा वापर करणारे कार्यकर्ते आहोत. तुम्ही काहीही बोललेलं चालतं, तुम्ही आज शेतकऱ्यांचे पूर्ण निवेदन द्यायला आले त्यांना मारलेलं चालतं, परंतु आम्ही त्या चुका करणार नाहीत. जर दादाच हे शब्द अशा चुकीच्या शब्दाचे वापर करणार करत होते पाठीमागच्या काळात, मग तुमचे मंत्री का करणार नाहीत? म्हणून आम्हाला असं समजलंय की हे तुम्ही सगळे एका माळाचे मणी आहात. फक्त एका एक मणी मोठा आहे त्यातला, गुरुमणी म्हणतो आपण त्याला. तो गुरुमणी मणी म्हणजे अजितदादा पवार. मग त्याच्यात आता कोकाटे आहेत, सत्ताधारी पक्षातले जेवढे तिन्ही पक्षातले लोक आहेत ते सगळे लोक तसे. ती माळ पूर्ण कंप्लीट व्हायची आता. तुम्हाला एक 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 मणी सगळा त्यातून उघडा होणार आहे, दिसणार आहे. राज्यातल्या लोकांना आता सरकारकडून अपेक्षा राहिली नाही, त्यामुळं आम्ही शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन अनेक प्रश्न आहेत शेतकऱ्यांचे, विभाग वाईज वेगवेगळ्या विभागात वेगवेगळे प्रश्न आहेत. उद्याच्या शनिवारपासून मी मराठवाड्यासह विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेश, उत्तर महाराष्ट्र या सगळ्या विभाग विभागांचा दौरा करणार आहे. शेतकऱ्याकडून मला बोलावणं येत आहे, त्या शेतकऱ्यांशी जाऊन संवाद साधणार आहे आणि सबंध महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची मोठ बांधून या महाराष्ट्र सरकारच्या विरोधामध्ये आणि अजित पवारांच्या विरोधामध्ये एक मोठा आंदोलन उभारण्याचा मानसिकतेत सध्या महाराष्ट्रातला शेतकरी आणि आम्ही आहोत. सोयाबीनला भाव नाही. सोयाबीन आमचं आज एकरी उत्पादन घ्यायचं म्हणलं तर उत्पादन खर्च आहे साहेब बावीस ते पंचवीस हजार रुपये. तुम्ही केंद्र सरकार कुठला तरी साडेचार हजार चार हजार आठशे ब्याण्णव रुपये गेल्या वर्षीचा हमी भाव होता. आता या वर्षी काय नव्यानं काढलाय आणखी मी माहिती घेतली नाही, परंतु तुम्ही हमी भाव जाहीर करताय एक, खाली बाजारात आमचं सोयाबीन घेतलं जातं साडेतीन हजार तेहतीसशे बत्तीसशे रुपयेपर्यंत. तुम्ही खरेदी केंद्र सुरू केले, पण खरेदी केंद्र सुरू केल्याच्या नंतर व्यापाऱ्याचं सोयाबीन अगोदर तुम्ही त्या ठिकाणी खरेदी करता आणि शेतकऱ्यांचे वाहनं मात्र मागं रांगा लावून आठ आठ दिवस दहा दहा दिवस त्या ठिकाणी उभा करता. म्हणजे सरकार शेतकऱ्यांचं नाही हे सिद्ध झालेलं आहे.
आता महाराष्ट्रातला शेतकरी जागा झालाय आणि या शेतकऱ्यांची मोठ बांधून सरकारसोबत दोन हात करायची तयारी या महाराष्ट्रातला शेतकरी आणि आम्ही करणार आहे, एक लक्षात घ्या. तुम्ही खोटं बोलताय तरीही आम्ही कालच्या या प्रकरणामध्ये तुमच्यावर विश्वास ठेवला आणि तुम्ही शब्दाचे किती पक्के आहेत हे महाराष्ट्राला आम्हाला दाखवून द्यायचं होतं. तुम्ही काल दाखवून दिले, तुम्ही महाराष्ट्राला दाखवून दिले की शब्दाचे तुम्ही पक्के नाहीत. दादा, तुमचा वादा ही झुटा आहे हे सिद्ध करून दाखवले तुम्ही. त्या बाजूने तुम्ही निर्णय न घेतल्यामुळे तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये प्रचंड मोठी किंमत मोजावी लागणार आहे.